नमस्कार माझ्या गोड ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुमचे माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. महिन्यातनं अथवा 2 महिन्यानंतर आपण किचन स्वच्छ करायला हा काढतच असतो आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि वेळ घालवणारी स्वच्छता ती म्हणजे किचनची खिडकी स्वच्छ करणे, कारण की ती बऱ्याच प्रमाणात खराब झालेली असते, त्याचबरोबर ती चिकटसुद्धा झालेली असते. आता ही किचनची खिडकी आपण अगदी सोप्या पद्धतीने स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे कपडे धुण्याचा हा थोडासा खराब झालेला ब्रश. आपल्याला इथे नवीन ब्रश वापरण्याची अजिबात गरज नाही. आता ही किचनची जी खिडकी आहे तर त्याची जी जाळी आहे तर ती मी हे ब्रशने स्वच्छ करणार आहे. आता यावर मी अगोदर पाणी वगैरे अजिबात काहीही घातलेले नाही. ही खिडकी कोरडी असतानाच आपण या ब्रशच्या सहाय्याने स्वच्छ करणार आहोत. पण लक्षात ठेवा, आपल्याला अगदी हलक्या हाताने हा ब्रश या जाळीवरनं फिरवायचा आहे. खूप जर अगदी आपण जास्त प्रेशर देऊन जोराने जर हा ब्रश या जाळीवर फिरवला तर जाळी ही खराब होऊ शकते. त्यामुळे आपल्याला इथे ही काळजी घ्यायची आहे. आता हा ब्रश मी अगदी अलगद हाताने फिरवत आहे, तरी तुम्ही बघू शकता यावरची जी कोरडी धूळ आहे तर ती अगदी पटकन ह्या जाळीवरनं निघत आहे. अशा पद्धतीने जर आपण ही जाळी स्वच्छ केली तर अगदी कमी वेळेमध्ये, कमी श्रमामध्ये ही किचनची जाळी अगदी व्यवस्थित अशी स्वच्छ होते. जाळी कोरडी असतानाच ह्या ब्रशने आपण सुरुवातीलाच अशी ही स्वच्छ केल्यामुळे यातली जी कोरडी धूळ, घाण वगैरे जी आहे तर ती निघून जाईल आणि त्यानंतर फक्त आपल्याला या जाळीवरचा जो चिकटपणा आहे तर तोच काढायचा बाकी राहणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला साधारणतः अगदी 2 ते 3 मिनटं हा ब्रश या जाळीवरून फिरून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता खूप बऱ्याच प्रमाणात यावरची जी धूळ आहे तर ती निघालेली आहे. आता आपल्याला करायची आहे पुढची स्टेप, ते म्हणजे आपल्याला पाण्याने खिडकी व्यवस्थित अशी सर्व बाजूने ओली करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला 2 फायदे होणार आहे. एक म्हणजे यावर जी कोरडी धूळ आहे तर तीसुद्धा निघून जाईल, त्याचबरोबर ही जाळीसुद्धा व्यवस्थित अशी ओली झाल्यामुळे ती भिजणार आहे आणि त्यामुळे ती स्वच्छ करायला अगदी सोपी जाणार आहे. आता आपण ही जाळी स्वच्छ करण्यासाठी एक घरगुती लिक्विड हे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 तांबे पाणी घेतलेले आहे आणि ते हलकेसे गरम करून घेतलेले आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा घालून घ्यायचा आहे, ते म्हणजे खाण्याचा सोडा. 1 चमचा खाण्याचा सोडा घालून झाल्यानंतर यामध्येच आपण रोजचे वापरातील जे खाण्याचे विनेगर आहे तर ते घालून घेणार आहोत. तर हे विनेगर आपल्याला 3 ते 4 चमचे घालून घ्यायचे आहे. विनेगर आणि खाण्याचा सोडा घातल्यामुळे हे खिडकीचा जो चिकटपणा आहे त्याचबरोबर जे डाग आहे तर ते पटकन निघण्यास मदत होते. त्यामुळे आता मी यामध्ये विनेगर घालते आहे आणि विनेगर घातल्यामुळे इथे खाण्याचा जो सोडा आहे तो व्यवस्थित असा ॲक्टिव्ह झालेला आपल्याला दिसतो आहे. चमच्याने आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे.
आता हे मिश्रण तुम्ही एखाद्या भांड्याच्या सहाय्याने सुद्धा खिडकीवर म्हणजेच खिडकीच्या जाळीवर घालून घेऊ शकता, पण मी त्याऐवजी एका स्प्रे बॉटलमध्ये हे मिश्रण घालून घेणार आहे. असे स्प्रे बॉटलमध्ये हे मिश्रण घालून घेतल्यामुळे आपण अगदी कानाकोपऱ्यांमध्ये हे मिश्रण स्प्रेने व्यवस्थित असे लावून घेऊ शकतो. आता हे जे लिक्विड आपण तयार केलेले आहे तर ते फक्तच किचनची खिडकी स्वच्छ करण्यासाठीच नव्हे तर किचन ओटा, दरवाजे, खिडक्या, फर्निचर अशा वेगवेगळ्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकतात. सर्वात शेवटी यामध्ये मी भांडे घासण्याचे जे लिक्विड आहे तर ते 1 चमचा घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे या स्प्रे बॉटलमध्ये हलवून घ्यायचे आहे आणि झाकण लावून आता आपण ह्या स्प्रेच्या साहाय्याने हे मिश्रण ह्या खिडकीवर व्यवस्थित असे सर्व बाजूने लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण स्प्रे केल्यामुळे अगदी बारीक जागेमध्ये सुद्धा हे लिक्विड अगदी व्यवस्थित असे पोहोचले जाते. आता हे जे लिक्विड आहे तर ते मी ह्या खिडकीच्या जाळीवरच नव्हे तर या खिडकीची जी चौकट आहे त्यावर सुद्धा स्प्रेच्या साहाय्याने लावून घेणार आहे. स्प्रे मारल्यानंतर आपल्याला ही खिडकी 5 ते 10 मिनटं अशीच ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपण ही खिडकी स्वच्छ करायला घेणार आहोत. असे केल्यामुळे आपला हा जो स्प्रे आहे तर तो या खिडकीवर छान असा इफेक्ट करेल आणि ह्या खिडकीवरचे जे डाग वगैरे आहे, चिकटपणा आहे तर तो लवकर निघण्यास मदत होईल. आता खिडकी स्वच्छ करण्यासाठी इथे मी भांडे घासण्याचा स्क्रब घेतलेला आहे आणि त्यावर मी थोडेसे डिशवॉश लिक्विड हे घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता मी ही खिडकीची जी चौकट आहे तर ती पहिल्यांदा स्वच्छ करणार आहे. तुम्ही बघू शकता हा स्प्रे आपण अगोदर मारलेला होता, त्यामुळे ही चौकटसुद्धा अगदी पटकन स्वच्छ होत आहे. यासाठी आपल्याला खूप ही खिडकी घासण्याची सुद्धा आवश्यकता लागलेली नाही. आणि अशाच पद्धतीने मी सुरुवातीला आता या खिडकीची जी चौकट आहे तर ती त्याचबरोबर आजूबाजूचे जे भाग आहे तर तो स्वच्छ करून घेणार आहे. इथे मी स्क्रब हा छोट्या आकाराचा वापरलेला होता, त्यामुळे खिडकीच्या अगदी कानाकोपऱ्यात हा जात आहे आणि त्यामुळे खिडकीसुद्धा अगदी व्यवस्थित स्वच्छ होत आहे. आता खिडकीची जाळी स्वच्छ करण्यासाठी इथे मी अगोदर जो कपड्याचा ब्रश घेतलेला होता तोच ब्रश या खिडकीवरून म्हणजेच खिडकीच्या जाळीवरून फिरवून घेत आहे आणि ही जाळी स्वच्छ करण्यासाठी अगदी आपल्याला 2 ते 3 मिनिटे लागणार आहे.
हा ब्रश खिडकीच्या जाळीवरून फिरवताना अगदी हलक्या हाताने फिरवून घ्यायचा आहे. जोर देऊन आपल्याला अजिबात ही जाळी घासायची नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर लगेचच आपण या जाळीवर थोडे थोडे ग्लासच्या साहाय्याने अथवा एखाद्या छोट्या भांड्याच्या साहाय्याने पाणी घालून घ्यायचे आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात खिडकीवरचा जो चिकटपणा आहे, धूळ आहे, घाण आहे, तर ती अगदी पटकन या खिडकीच्या जाळीमधून खाली ओघळताना आपल्याला दिसते आहे. जर यानंतरही तुम्हाला थोडी कुठे जर खिडकीला चिकटपणा, धूळ वगैरे जाणवली तर तुम्ही असं हे स्क्रबच्या साहाय्याने ही खिडकी घासून घेऊ शकता. इथे मला थोडा चिकटपणा जाणवत होता म्हणून मी जो छोटा स्क्रब वापरलेला होता तर त्याच्या साहाय्याने ही जाळी घासून घेत आहे. आणि त्यानंतर पुन्हा आता आपल्याला ह्या जाळीवर व्यवस्थित असे पाणी घालून ही खिडकी आपल्याला अगदी छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही खिडकी व्यवस्थित अशी स्वच्छ होऊन जाते. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने खिडकी स्वच्छ केली तर कमी मेहनतीमध्ये त्याचबरोबर कमी वेळेमध्ये ही खिडकी स्वच्छ व्हायला मदत होते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तुमची किचनची खिडकी नक्की स्वच्छ करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा तरी आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, जर ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत.